नमस्कार, मी डॉक्टर सतीश निचळ, सोयाबीन पैदासकार, प्रादेशिक संशोधन केंद्र अमरावती, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. तर सोयाबीन हे आपलं खूप महत्त्वाचं पीक आहे. महाराष्ट्रात जवळपास 50 लाख हेक्टरवर हे पीक आहे आणि विदर्भाचा जर विचार केला तर 18 लाख हेक्टरवर या पिकाचं क्षेत्र आहे. आणि यामध्येही सगळ्यात जास्त जो पॉप्युलर वाण आहे ते PDKV Amba, हे जवळपास 5 लाख हेक्टरवर गेलं आहे आणि सुवर्ण सोया हे 3 लाख हेक्टरवर आणि बाकीचे दोन आमचे पूर्वा आणि येलो गोल्ड हे जे आहेत हे 1 लाख हेक्टर, म्हणजे विदर्भाचा 50% एरिया पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वाणाने आता जवळपास कव्हर केलेला आहे. तर मागील 6 वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने, म्हणजे आमचं प्रादेशिक संशोधन केंद्र जे आहे सोयाबीनचं, यांनी 4 वाण विकसित केले आहेत. यामध्ये PDKV yellow gold हा आपला सर्व पहिला वाण आहे. तर हे या वाणाचं वैशिष्ट्य आहे की मध्यम कालावधीचं असं वाण आहे आणि हे मुळकूज खोडकूज आणि पिवळा मोझाक या रोगास प्रतिकारक असं हे वाण आहे. आणि विशेष करून आता आपण जर अभ्यास केला तर बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये याचं खूप डिमांड आहे आणि उत्पादन चांगल्या प्रकारे येते. त्याचप्रकारे आपलं दुसरं वाण आहे PDKV पूर्वा. हे पूर्वा जे वाण आहे हे नावानुसारच पूर्व भारतासाठी प्रसारित केलेलं असं आपलं वाण आहे आणि हे पूर्व भारतासाठी आहे, पण आपल्या धान पट्ट्यात जसं शिंदेवाही आहे, साकोली आहे, अशा एरियात आमच्या जे ट्रायल चालू आहे, आपलं ते कसं येते याचा परफॉर्मन्स आपण हे करत आहोत. याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं जे वाण आहे ते सुवर्ण सोया. तर हे 2021मध्ये अधिसूचित झालं आहे, नोटिफिकेशन झालं आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतावर हे मोठ्या प्रमाणात जात आहे. या वाणाची विशेषता आहे की मध्यम कालावधीचं वाण आहे आणि जो आपल्याकडे येणारा विशेष रोग जो आहे म्हणजे मुळकूज खोडकूज आहे, या रोगाचे प्रतिबंधक असं वाण आहे. म्हणजे विदर्भ हा हॉटस्पॉट आहे आणि हे वाण खूप सुंदर वाण आहे आणि याची जे यील्ड पोटेन्शियल आहे, उत्पादन क्षमता ते खूप जास्त आहे. जवळपास 26 ते 28 क्विंटल प्रति हेक्टर हे सरासरी आहे. शेतकऱ्यांनी याच्यापेक्षा खूप जास्त प्रमाणात हे वाण घेतलं आहे आणि हे बीजोत्पादनासाठी खूप चांगलं असं वाण आहे. बीजोत्पादनासाठी म्हणजे याचे फुलं जे आहेत ते पांढऱ्या पांढऱ्या रंगाचे येतात आणि याच्यावर लव आहे, आपण ते तिथं पाहू शकता हार्वेस्टिंग. तसे हे आपलं सुवर्ण सोयाच असे वाण आहे आणि याला शेंगा खूप जास्त जास्त प्रमाणात लागतात. बाकीचं जर आपलं पाहिलं तर 40-50 शेंगा असतात, पण याचे 80 ते 100 शेंगा या झाडाला कमीत कमी लागतात. सुवर्ण सोया हे वाण आहे. आणि त्याच प्रकारे सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पॉप्युलर जे वाण आहे शेतकऱ्यांमध्ये ते आहे PDKV Amba. हे वाण 2021मध्ये प्रसारित झालेलं आहे आणि 21मध्येच अधिसूचित झालेलं आहे. या वाणाची विशेषता हे आहे की हे लवकर परिपक्व होते आणि उत्पादन सुद्धा जास्त आहे. उत्पादन क्षमता जे खूप जास्त आहे, जवळपास 28 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर आणि काही म्हणजे ॲव्हरेजमध्ये जर पाहिला तर 12 ते 14 क्विंटल प्रति एकर येते. काही काही शेतकऱ्यांनी तर जवळपास 17 ते 18 क्विंटल प्रति एकर सुद्धा या वाणाचं उत्पादन काढलेलं आहे आणि याचेच आपण लाईव्ह व्हिडिओ आता चालू होते आतापर्यंत. तर हे आपण शेतकरी प्रतिक्रिया आमच्या पाठवत राहतात. तर असं हे एक सुंदर वाण आहे, लवकर येणारं आणि खूप जास्त प्रमाणात उत्पादन देणारं आणि आपल्याकडे येणारे मेन रोग जे आहेत, मुळकूज खोडकूज आहे, पिवळा मोझॅक आहे, खोडमाशी चक्रभुंगा आहे, किडी आहे, तर या रोगांना किडी रोग आणि किडींसाठी सुद्धा हे प्रतिकारक असं वाण आहे. विशेषतः आणखी हे आहे की या वाणामध्ये तेलाचं आणि प्रथिनाचं जे प्रमाण आहे ते बाकीच्या वाणांपेक्षा तुलनात्मकदृष्ट्या खूप जास्त आहे. अशा प्रकारे हे सुंदर वाण आहे. याचं वजन जर पाहिलं आपण तर हे दाण्याचं वजन खूप जास्त येते बाकीच्या वाणांपेक्षा आणि त्यामुळे याच्या मार्केटमध्ये सुद्धा याचं खूप जास्त प्रमाणात म्हणजे चांगलं प्राईस मूल्य या वाणाला मिळते. तर असं एक सुंदर वाण आहे आणि हे जेवढे पॉप्युलर वाण आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त क्षमता या वाणाची आहे. आणि हे आपण एक क्लायमेट रिझलंट म्हणजे वातावरणानुसार स्वतःला चेंज करणारं असं वाण आहे. तुमचं पाऊस कमी असो, जास्त असो, तर अशाही वाण याच्यात हे वाण खूप चांगल्या प्रकारे उत्पादन देते. धन्यवाद.